नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना एक दुःखाची बातमी कळालीच असेल की आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी मानक्या आता आपल्यात राहिलेला नाही आहे. तर हो मित्रांनो, तर मित्रांनो, सर्वात आधी आपण आपल्या चॅनलतर्फे मानक्या 5050ला भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया आणि मानक्याच्या आत्म्याला आता शांती मिळू दे हीच आपण देवाचरणी प्रार्थना करू. तर मित्रांनो, मानक्याने महाराष्ट्रावर आपल्या पळाच्या जोरावरती एकदम जबरदस्त असं नाव केलेलं होतं. तर मित्रांनो, बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या इतिहासात मानक्याचं नाव सुवर्ण अक्षरात लिहिलं जाणार. तर मित्रांनो, आदत वयात मानक्याने खूप मोठी मोठी मैदान गाजवली होती आणि बिनजोड शर्यती गाजवल्या होता. आणि मित्रांनो, याचबरोबर बिनजोड शर्यतीबद्दल सांगायचं ठरलं की मानक्याने मोठा लक्षा हा आदत वयातच मोठ्या लक्षाला हरवलं होतं. तर मित्रांनो, मानक्याने अशा बऱ्याच बिनजोड शर्यत केल्या होत्या आणि बऱ्याच असे तीन फेरीचे मैदानं गाजवलेले होते. तर मित्रांनो, मानक्याने अखंड महाराष्ट्रभर त्याच्या पळाच्या जोरावरती त्याचं खूपच जबरदस्त असं नाव केलेलं होतं. तर मित्रांनो, मानक्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, मानक्याचा आजच अंत्यविधी झालेला आहे आणि मित्रांनो, मानक्याचा आता बरंच वय झालेलं होतं आणि तो नेहमी आजारी राहायचा, त्यामुळे मित्रांनो त्याला आज मरण आलेले आहे. तर मित्रांनो, मानक्याला कमेंटमध्ये नक्की भावपूर्ण श्रद्धांजली टाका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.